भाजप नेते प्रवीण दरेकरांनी गजानन कीर्तिकरांवरती आरोप करत मुलाला निवडून आणण्यासाठी गजानन कीर्तिकरांनी कट रचला होता, त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली. शिंदे गट आणि भाजपमध्ये धुसफूस वाढली आहे अशा चर्चा चालू झाल्या, पण हे फक्त निमित्त आहे का? कारण अजून 4ची तारीख उघडायची आहे. तोपर्यंत शिंदे विरुद्ध भाजप, दादा विरुद्ध भाजप असा सामना सुरू झाल्याचं चित्र दिसतंय. अर्थात संभाव्य पराभवाची ही लक्षणे आहेत का, की विधानसभेच्या निवडणुकीच्या दिशेने वेगवेगळ्या लढण्यासाठी टाकली जाणारी पावलं? खरंच महायुती फुटीच्या उंबरठ्यावर आहे का? समजून घेऊया या व्हिडिओतून. सुरुवात करूया ते नेमकं विरोधाभासी चित्र कसे दिसतंय आणि काय दिसतंय इथपासून. तर महाराष्ट्रातल्या 5 टप्प्यातल्या लोकसभा निवडणुका आत्ताच पार पडल्यात. त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये अजित पवार गट 10 ते 12 जागाचा सुरुवातीला दावा करत होता. किमान 7 ते 8 जागा तरी अजित पवार गट लढवणार असं बोललं जात होतं. पण बार्गेनिंग पॉवरमध्ये अजित पवार गट सपशेल बॅकफुटला गेलेला दिसला. गडचिरोली, नाशिक, सातारा, माढा, बुलढाणा, भंडारा, गोंदिया आणि मावळ अशा अनेक जागावर दावा करू शकणाऱ्या अजित पवार गटाकडे फक्त लोकसभेच्या 4 जागा आल्या. या 4 जागाच्या निवडणुका पहिल्या 4 टप्प्यात पार पडल्या आणि अजित पवार पुन्हा एकदा not reachable झालेत अशा बातम्या यायला लागल्या. महाराष्ट्रात मोदींच्या झालेल्या एकूण 18 सभांपैकी पुणे आणि मुंबईच्या सभासाठी अजित पवार उपस्थित होते. त्यातही मुंबईच्या सगळ्यात मोठ्या सभेत अजित पवार उपस्थित राहतील की नाही याबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. अजित पवारांची तब्येत बिघडली असल्याचं सांगण्यात आलं होतं. तेव्हा तब्येतीचं कारण देऊन शरद पवारांना थांबवण्याचा सल्ला देणाऱ्या अजित पवारांना अगदी चिमटा काढत शरद पवारांनी त्यांची तब्येत खरंच बरी नाहीये असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर सुद्धा अजित पवारांचे नेमकं काय चालू झालंय हे समजत नाही असं बोललं जातं. अजित पवारांबाबत भाजप हायकमांड हे नाराज आहे अशा देखील चर्चा येत आहेत आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे इतर जागावर अजित पवार यांच्याकडून न मिळालेली साथ. माढ्यातून रामराजे नाईक निंबाळकर ते नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ असे अनेक प्रकार भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात गेले असे बोलले जाते. ग्राउंडवर देखील राष्ट्रवादीचा वोट ट्रान्सफर हा भाजपला आणि महायुतीला झालेला नाही आणि यातच भाजप विरुद्ध अजित पवार यांच्यामध्ये तणाव वाढलाय अशा चर्चा सध्या चालू झाल्या. दुसरीकडे चर्चा चालू आहे ते अर्थात एकनाथ शिंदेंच्या. एकनाथ शिंदेंनी बार्गेनिंग पॉवर दाखवून तब्बल 15 जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या. निवडणुकीत ठाकरेंच्या भोवती सहानुभूतीची प्रचंड लाट निर्माण झालेली आहे. शिंदेंना सोबत घेतल्याचा फटका भाजपला बसू लागल्याचं मत या निवडणुकीतून तयार व्हायला लागले.
दुसरीकडे आक्रमक राजकारण करत एकनाथ शिंदे सुद्धा भाजपसाठी मोकळं मैदान करत नाहीत असं सांगण्यात येत आहे आणि याचाच फटका शिंदेंना आणि पर्यायाने भाजपला बसू शकतो असं जागा वाटप आणि उमेदवाराच्या नावाची घोषणा झाल्यानंतरच बोललं जाऊ लागलं. ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या मार्फत शिवसेनेचा वोट ट्रान्सफर होईल अशी शक्यता भाजपला वाटत होती, पण तसं काही झालेलं नाहीये असं सांगण्यात येतं. दुसरीकडे शिंदे गटाच्या मते भाजपने देखील शिंदेंना हवी तशी साथ दिली नाही असं मतप्रवाह वाढला आणि याच गोष्टी केंद्रीय हायकमांडकडूनच करण्यात आल्याचे देखील चर्चा आहे. प्रचाराच्या काळातच नरेंद्र मोदींनी ठाकरेच्या बाजूने दोन मोठे वक्तव्य केली होती. त्यातले एक वक्तव्य म्हणजे मोदी असे म्हणाले होते की बाळासाहेबांच्या मुलासाठी मी कधीही सुरुवातीला धावून जाऊ शकतो. आणि दुसरं वक्तव्य, ठाकरे आणि पवारांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा आमच्या सोबत यावं. मोदींनी घेतलेले या भूमिकेमुळे कुठेतरी शिंदे गटाला फटका बसलाय असं म्हटलं जातंय. एकनाथ शिंदे वरचढ ठरतील या विचारातूनच भाजप कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या उमेदवाराचे मनापासून काम केलं नाहीये. उदाहरणार्थ कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे निवडून आले तर ते मंत्री होतील. ठाण्याप्रमाणे कल्याणमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंचाच कायदा चालेल. या चर्चेतून शिंदेंना मदत न करण्याचे धोरण भाजप कार्यकर्त्यांनी घेतल्याचं बोललं जातंय. वायकर असू देत किंवा यामिनी जाधव अशा बऱ्याच जागावर भाजपने शिंदेंच्या उमेदवाराचे मनापासून काम केलं नाहीये अशी चर्चा आहे. कोल्हापूर सारख्या ठिकाणी भाजपच्या नेत्यांनी अगदी अखेरच्या क्षणी कल्टी मारली अशी ही चर्चा सध्या रंगू लागली. अर्थात निकालानंतर कोणी कोणाचं काम केलं आणि कोणी कोणाचं काम केलं नाहीये हे स्पष्ट होईलच, पण तुर्तास तरी एकमेकावर अंतर्गत आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत हे मात्र नक्की आहे. आता या बातम्यांमध्ये नेमकं काय दिसतं तर वोटशेअर ट्रान्सफर झाले नाहीत याचा अंदाज कुठेतरी भाजपला आलाय. जागा वाटपावरून एकनाथ शिंदेंच्या महत्वाकांक्षा थांबवणे भाजपची गरज बनली आहे. फोडाफोडीच्या राजकारणामुळे भाजपचा पारंपरिक मतदार निवडणुकीपासून अलिप्त राहायला लागला आणि या मतदारांना दोन्ही पक्षांना सोबत घेणं हे पटलेलं नाहीये असं चित्र आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे असू देत वा अजित पवार सत्तेमध्ये अधिक अधिक वाटा मिळवताना दिसतात, मात्र सत्ताधारी पक्ष म्हणून जनतेच्या रोषाचा सामना हा भाजपलाच करावा लागतो असं चित्र आहे. आता यावरचा उतारा म्हणूनच की काय या दोन्ही पक्षाचं ओझं भाजपने उतरवावं असं मतप्रवाह तयार होताना दिसतोय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे देशभरातले राजकीय विश्लेषक पुन्हा एकदा मोदी सरकार सत्तेतील 300हून अधिक जागा मिळतील असे दावे करत असले तरी महाराष्ट्रात कोणताच राजकीय विश्लेषक महायुतीच्या पारड्यामध्ये राज्यातून 30 पेक्षा जास्त जागा टाकताना दिसत नाहीये. आता महायुती तुटली तर नेमका फायदा भाजपलाच होईल किंवा भाजपनंच ठरवून युती तोडेल असे का म्हटले जाते ते सुद्धा समजून घेऊया. महायुती तुटली तर भाजपला होणारा पहिला फायदा म्हणजे प्रॅक्टिकल राजकारणात भाजपला यश मिळू शकतं. भाजप एकटा लढत असेल तर निवडणुकीचे चित्र कसे असेल? एका बाजूला महाविकास आघाडी, दुसऱ्या बाजूला भाजप आणि तिसऱ्या बाजूला शिंदे किंवा अजित पवार गट.
अशा वेळी जी समीकरणं तयार होतील त्यामध्ये भाजपच फायद्याचं राहू शकतं. उदाहरणार्थ इंदापूरमध्ये अशावेळी भाजपकडून हर्षवर्धन पाटील, अजित पवारांकडून दत्तात्रय भरणे आणि या दोन्ही उमेदवाराच्या विरोधात शरद पवार गटाकडून एक उमेदवार निवडणूक लढवू शकतो. अशावेळी राष्ट्रवादीची पारंपरिक मतं विभागण्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. थोडक्यात वोट ट्रान्सफर होत नसतील तर पुढचा पर्याय भाजप स्वीकारेल, तो म्हणजे मत विभाजनाचा. मतदारसंघानुसार हे गणित काढलं तर भाजपच्या 105 आमदारांसमोर महाविकास आघाडीच्या उमेदवाराशिवाय अजित पवार गट आणि शिंदे गटाचा एक एक उमेदवार अधिक झाला तर भाजपला याचा फायदा होऊ शकतो. भाजपचा होणारा दुसरा फायदा म्हणजे फोडाफोडीच्या राजकारणातून मोकळं होऊन भाजप आपल्या पारंपरिक मतदारांना साथ घालू शकतो. 4 जूनच्या निकालात भाजपचा पराभव होत असेल तर त्याचे सगळ्यात मोठं कारण असेल ते म्हणजे भाजपचा पारंपरिक मतदार अलिप्त राहणं. पक्षफुटीच्या या नरेटिव्हमुळे भाजपचा पारंपरिक मतदार नाराज असून तो मतदान करण्यासाठी गेलाच नाहीये असं चित्र असल्याचं सांगण्यात येतंय. भाजपला होणारा तिसरा फायदा म्हणजे पक्षचिन्हाच्या राजकारणाचा. पवारांकडे राष्ट्रवादी आहे पण चिन्ह नाहीये, ठाकरेंकडे शिवसेना आहे पण धनुष्यबाण नाहीये. असं चित्र महाविकास आघाडी जिंकलं तर तयार होतं. पण निवडणुकीमध्ये मोठा घटक आजही पक्षचिन्हावर काम करतो आणि मग अशावेळी ठाकरे आणि पवारांचे पारंपरिक चिन्ह बाजूला काढून ठाकरे आणि पवारांच्या पारंपरिक मतदारांना कन्फ्यूज करण्याची खेळी भाजपने केली. चिन्हाचे हे कन्फ्युजन वाढलेलं असताना भाजपचे चिन्ह मात्र ठाम असण्याचा फायदा हा भाजपला निवडणुकीच्या राजकारणातून मिळू शकतो. आता जाता जाता सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे एकट्याने लढवताना स्ट्राईक रेट उत्तम ठेवणारी भाजप सत्तेपर्यंत देखील पोहोचू शकत नाही. अशा वेळी फोडाफोडीतून दोन्ही पक्ष वीक करण्याची कामगिरी भाजपने केली आहे. पण एक हाती सत्ता मिळू शकत नाही हे देखील भाजपला माहिती आहे. अशा वेळी 50 ते 60 जागा घेऊन सत्तेमध्ये अधिकचा वाटा घेणाऱ्या मित्रपक्षापेक्षा भाजपला आवश्यकता आहे ती 10 ते 20 जागा घेणाऱ्या आणि कमीत कमी वाटा मागणाऱ्या मित्रांची, जी गोष्ट मनसेला सोबत घेऊन भाजपमध्ये साध्य करू शकते असं चित्र आपल्याला दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, महायुतीमध्ये खरंच फूट पडेल का आणि याचा फायदा भाजपला होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी Viral Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.